हे देवा गणपती गजानना, या ठिकाणी नारळाचं श्रीफळ दिलं, मान्य करून घे.
एक एक मिनिट, एक मिनिट. हो, थांबा.
विधानसभेच्या वतीने या ठिकाणी मोफत बस सेवा उपलब्ध केलेली आहे.
गाडीला टाका.
या प्रवाशांची सेवा चाकरी मान्य करून घे रे महाराजा. गणपती बाप्पा.
आम्ही आतमध्ये येतोय ना? हो. हेरो आहेत ना तिथे, आणि त्याच्यातला कोण नाही कोणतरी हुशार असेल त्याला मी सांगतो.
सर्व पदाधिकाऱ्यांनी मध्यभागी या. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बाबा की.
गणपती बाप्पा! हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? गणपती बाप्पा! अरे गणपती बाप्पा!
अरे दत्ताभाई आगे बढ़ो, दत्ताभाई आगे बढ़ो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
शिवसेनेचे आणि या महाराष्ट्राचे मुख्य नेते आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आज या संपूर्ण महाराष्ट्रातून कोकण, कोल्हापूर, सातारा, कणकवली या साईडला सर्व जवळजवळ आपल्या वरळी विधानसभेच्या माध्यमातून आमच्या सर्व विधानसभेच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने आज आपण सव्वीस गाड्या पुन्हा आपण कोकण आणि कोल्हापूर या साईडला सोडत आहोत. मी खऱ्या अर्थानं सांगू शकतो की हिंदू हृदय सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी ही कल्पना आज तीन वर्षापासून अंमलात आणली आणि ते आणत असताना अनेक अडचणीला मात करत त्यांनी कुणाची पर्वा नाही करीत, त्यांनी अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण त्याची पर्वा न करता त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना कसं काम करायचं आणि उपमुख्यमंत्री असताना कसं काम करायचं. या दृष्टिकोनातून आज सर्व या कोकणवासियांना गणपतीसाठी जाणाऱ्या गाड्यांची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये या वरळी विधानसभेच्या माध्यमातून आम्ही सर्व सुखसोयी केलेली आहे. या ठिकाणी त्यांना वॉशरूमची सुविधा केलेली आहे, या ठिकाणी त्यांना नाश्त्याची आणि पाण्याची आणि आमच्या या वरळी विधानसभेच्या माध्यमातून ही गणपतीची आरतीही आम्ही त्या पुस्तकामध्ये देत आहोत.
कोकणासाठी सोडतोय आणि वरळी विधानसभेतील सर्व प्रकारचे नागरिक या ठिकाणी या बसेसमधून प्रवास करणार आहे. यांचा प्रवास सुखाचा समृद्धीचा होवो अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करते. वरळी विधानसभा सभेच्या माध्यमातून दत्ता नरवणकर साहेब आणि प्रशांतजी गवस यांच्या माध्यमातून प्रवाशांसाठी त्या ठिकाणी नाश्त्याची सुविधा, वॉशरूमची सुविधा, तसंच गणरायासाठी पूजेचं साहित्य देखील एक भेट छोटीशी या यांनी या प्रवाशांसाठी दिलेली आहे आणि या माध्यमातून त्यांचा प्रवास सुखकर हो. आणि विशेष बाब म्हणजे आज या सर्व बसेस अटल सेतूवरून टोल फ्री मुक्त पूर्ण गावापर्यंत जाणार आहे आणि ही सो युव योजना माननीय मुख्यमंत्री आमचे लाडके एकनाथरावजी शिंदे यांनी सुरू केली होती आणि याही वर्षी ही योजना चालू राहणार आहे की टोल फ्री या ठिकाणी गणेश भक्तांना जाता येईल.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया. गेल्या तीन वर्षापासून उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ अ, शिंदे साहेब ह्यांनी जी योजना राबवली की अ, महाराष्ट्रामध्ये पूर्ण बसेस जायला पाहिजे, हे त्यांचं धोरण आहे. हे.